सगळ्यांना हा हॅलो नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आणि आज आपण बघणार आहे श्रीसूक्ताचे महत्त्व. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आणि ऐका, आपल्याला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यासाठी एकही रुपया खर्च नाही, तर प्रोत्साहन देण्यासाठी का होईना पण चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसंच जास्तीत जास्त कमेंट करा, कारण तुमचा एक कमेंटसुद्धा आहे ना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देतो. म्हणून चॅनलला नक्की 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 लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, प्रोडक्टची ना मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि आपल्या स्क्रीनवर त्याचा फोटो शो होईल. तर तुम्हाला जर खरेदी करायचं असेल ना तर त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ते प्रोडक्ट नक्की खरेदी करू शकता आणि खूप छान असं प्रोडक्ट आहे. बघा, जीवनामध्ये सुख, समृद्धी व वैभव प्राप्तीसाठी श्रीसूक्ताचे पाठ केले जातात. प्रत्येक व्यक्तीस वाटते की आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, वैभव व आनंदाचे क्षण मिळावेत. त्यासाठी आज आपण माहिती करून घेणार आहोत वैभव, आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर देणाऱ्या अशा या श्रीसूक्त स्तोत्राची महती व त्याचे महत्त्व. आता आपण बघणार आहे हे स्तोत्र पठण करण्याचे फायदे. या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटते की आपल्या घरात सदैव सुख, समृद्धी आणि लक्ष्मी असावी. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. त्याचसाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्रीसूक्ताचे पाठ करण्याचे सांगितले जाते. श्रीसूक्त रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून 5 वेळेस पठण करावे किंवा 16 वेळा, एक वेळा तुम्हाला जसा वेळ शक्य होईल त्या हिशोबाने करावे. रोज केले तर खूपच चांगले, पण तुम्हाला शक्य नसेल वेळेअभावी तर तुम्ही मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, पौर्णिमा या दिवशीसुद्धा 16 वेळा श्रीसूक्ताचे पाठ करू शकता. तसंच कमळगट्ट्याच्या जपमाळेवर 11 वेळेस श्रीसूक्त पठण करताना कुंकवाचे अर्चन करावे आणि मग त्या माळेचे जप करावा. नक्की सुखद अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तसेच शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्रीसूक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरामध्ये कायम बरकत राहते व श्रीसूक्ताचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोजवळ बसून 21 वेळा जर तुम्ही पठण केले तर आपल्यावरील कर्जाचा डोंगर हा हळूहळू उतरण्यास, कमी होण्यास सुरुवात होते. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार खूप महत्त्वाचा सांगितला आहे. या दिवशी संध्याकाळी बरोबर 6:30 ते 7:30 या काळात शुचिर्भूत होऊन तुम्ही श्रीसूक्त पठण केल्याने धन संबंधित सर्व समस्या दूर होतात व आपल्या घरातील कुलस्वामिनींच्या मूर्तीवर किंवा टाक असला तर टाकावर रोज श्रीसूक्ताने अभिषेक केल्याने कुलदेवतेची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात.
आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो, त्या दिवशी 11 वेळेस श्रीसूक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर, टाकावर किंवा फोटोवर कुंकुमार्चन हे करावे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. यामुळे आपल्याला भरपूर असा फायदा होतो आणि त्याचा जेव्हा तुम्ही अनुभव घ्याल तेव्हा तुम्हाला नक्कीच ते जाणवेल की आपल्याला हे सगळं करण्याचा किती अनुभव येतोय किंवा किती फायदा होतोय. तसंच तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेवर जर आपलं श्रीसूक्त केलं किंवा कुंकुमार्चन असेल ते जर तुम्ही श्रीयंत्रावर केलं तर तुम्हाला अधिक जास्तीत जास्त फायदा हा होतो. तसेच नवरात्रामध्ये श्रीसूक्त रोज 11 वेळेस या पद्धतीने जर तुम्ही 9 दिवसांपर्यंत पठण केलं तर धन धान्य सुख समृद्धी ऐश्वर तुम्हाला प्राप्त होते. श्रीसूक्त स्तोत्राचे पठण उत्तर दिशेला तोंड करून पठण केल्याने तुमच्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्त होते आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहते, कारण उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा आहे. तसेच बघा, श्रीसूक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहाचे आपल्यावर पडणारे प्रभाव हे कमी होतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करून सुद्धा पैसे घरात टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन श्रीसूक्ताचे 11 वेळेस पठण करून त्यांचे शुद्ध तुपाने होम हवन करून त्याने लक्ष्मी स्थिर राहते. हे तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्रीसूक्त 16 वेळेस आणि विष्णू सहस्रनाम 1 वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थिरता आपल्याला लाभते. शास्त्र असे सांगते की जिथे रोज श्रीसूक्त पठण केले जाते त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मीचा वास असतो. जर तुम्हाला हा आध्यात्मिक माहितीचा व्हिडिओ आवडला तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच जास्तीत जास्त कमेंट करा, कारण तुमचा एक कमेंट मला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.